जळगाव जामोद येथे जनसुरक्षा कायद्याविरोधात महाविकास आघाडीचे आंदोलन. जळगाव जामोद. महाराष्ट्र जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आज जळगाव जामोद येथील तहसील चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान जनसुरक्षा कायदा रद्द करा अशा घोषणा देत शासनाचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी तसेच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनाच्या माध्यमातून केंद्र व राज्य सरकारवर जनविरोधी धोरणे राबविण्याचा आरोप करण्यात आला. तसेच जनतेच्या हक्कासाठी संघर्ष सुरू ठेवण्याचा इशारा देण्यात आला. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद आरिफ, जळगाव जामोद.
महाराष्ट्र शासनाने मंजूर केला. त्या कायद्याने जनसामान्यांचा आंदोलनाचा, त्यांची मागणी रेटण्याचा हक्क हिरावून घेतला आहे. अनागोंदीशाही, हुकुमशाही निर्माण करण्याचा हा शासनाचा या कायद्याच्या माध्यमातून प्रयत्न आहे. हा असा काळा कायदा, जनतेवर, सामान्य माणसावर अन्याय करणारा कायदा रद्द करणे हे काळाची गरज आहे. त्यामुळे त्यासाठी आम्ही आज रोजी माननीय तहसीलदार यांच्यामार्फत शासनाला निवेदन पाठवलेले आहे.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द. महाविकास आघाडीचा.
सुरक्षा कायदा केलेला आहे, तो विरोधी पक्षाला दाबण्याचा, आवाज दाबण्याचा एक प्रकारे त्यांनी कायदा केलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आज महाराष्ट्रभर महाविकास आघाडीतर्फे आम्ही तहसील कार्यालयासमोर निदर्शने करून SDO तहसीलदारामार्फत महामहिम राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे. हा जर तत्काळ कायदा रद्द केला नाही तर महाविकास आघाडीतर्फे आम्ही पूर्ण जिल्हा महाराष्ट्रभर उग्र आंदोलन करू, असा आज आम्ही या ठिकाणी शासनाला इशारा देत आहोत.
सरकारवर टीका करण्याचा पण अधिकार दिलेला आहे. हा आमचा मूलभूत अधिकार आहे. असा अधिकाराला दगा देणारा, अधिकाराला रोखणारा हा काळा कायदा आहे. जनसुरक्षा विधेयक रद्द झालं पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या वतीने व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निदर्शने, आंदोलन केलेले आहेत. तरी आम्ही सरकारला इशारा देऊ इच्छितो की जर सरकार या पद्धतीचे जर काळे कायदे करत असेल तर इथे जनक्षोभ वाढल्याशिवाय राहणार नाही आणि याची जबाबदारी पण सरकारवरच असेल. धन्यवाद.